या सर्व सुवर्ण संधीचा आपण सर्व लाभ घ्यावा. तसेच आज संध्याकाळी ओम साई गणेश मंदिरामध्ये जो गणेशोत्सव.
आज आपल्या इथं आलेले आहेत. या श्री क्षेत्र अक्कलकोट समाधी स्थान या मूळ स्थानावरून या पादुका आलेल्या आहेत. Swami महाराज अक्कलकोटला आले ते चोळप्पा महाराजांसाठी आले.
नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्कलकोट स्वामींच्या ज्या मूळ पादुका आहेत, ज्या अक्कलकोटला असतात, त्या पादुकांचं आज दर्शन घडवणार आहे. आणि या पादुकांबद्दल जे अक्कलकोटवरून सेवेकरी आलेले होते त्या सेवेकऱ्यांनी माहिती सांगितली आहे, म्हणजे जे मठात सेवेकरी असतात त्या त्यांनी माहिती सांगितली आहे पादुकांबद्दल. तर ती माहिती तुम्हाला या व्हिडिओतून ऐकायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं आगमन झालं आहे, तरी सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज येथून पादुकांचं आगमन झालेलं आहे, तर सर्व भाविकांनी याची नोंद घ्यायची आहे. की जय.
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठातून पादुकांचं आगमन झालेलं आहे. तरी छत्रपती नगरातील रहिवाशांनी याची नोंद घ्यावी.
छत्रपती नगरमध्ये श्री महेंद्र रावले यांच्या प्रेरणेने इथे आलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व इथे रहिवासी त्यांचे हार्दिक आभारी आहोत. आणि थोड्या वेळात या पादुकांचे पूजन होईल. त्यामुळे या पादुका आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसासाठी सुवर्ण संधीचा आपण सर्व लाभ घ्यावा. तसेच आज संध्याकाळी ओम साई गणेश मंदिरामध्ये जो गणेशोत्सव.
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाय शृण्वन्नोदयश्रीरसादनम्
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
ॐ भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः
भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
यशस्कारचरणारविन्दाभ्यां नमः.
नमः.
ध्यायामि ध्यानं समर्पयामि.
आता असं पाणी घालून द्यायचं पादुकांवरती, मूर्तींवरती.
अवहनादय समार्जनकरार्थे अक्षरां समर्पयामि. सद्गुरु श्री स्वामी समर्थगुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
हा?
पादयोः पाद्यं समर्पयामि.
पादयोः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
हस्तयोः अर्घ्यं मुखयाचमनीयं बलात्करजलस्नानं.
मुखे आचमनीयं समर्पयामि. स्नानम् ॐ आपोहिष्ठामयो भुवस्तानम् ऊर्जे दधातन महेरणाय रक्षते यो वाश्यवदमर्मस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मादरङ्गमामो यक्षः.
ॐ आपो महेरणाय यो वः भाजयते उशतरेव मातरः तस्मारङ्गमामो यक्ष. ॐ क्षीरं दधिघृतं चैव मधुशर्करयायुधम्
मधुशर्करयायुधम् पञ्चामृतं ग्रहाणेन जगन्नाथ नमोऽस्तु ते.
पयादिपञ्चामृतस्नानं समर्पयामि.
समर्पयामि. गुरु श्री स्वामी समर्थगुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ नमः. पञ्चामृतस्नानानन्तरेण गन्धोदकस्नानं गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणी ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्.
स्नानं तद्वारां दुरादर्शान् नित्यपुष्टां ईश्वरीं सर्वभूतानां तामिहं भवे श्रियम्. ॐ यो वां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति.
ॐ यो पां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति.
चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति.
चन्द्रमा वा पुष्पवान् प्रजावान् भवति. पुष्पोदकस्नानं समर्पयामि.
पुष्पोदकस्नानं समर्पयामि.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ गुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
अरविन्दाभ्यां नमः.
पुष्पोदकस्नानन्तरेण पुनरपि शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ गुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
चरणारविन्दाभ्यां नमः.
सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि.
पूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि.
स्थापितधूपं दर्शयामि. स्थापितदीपं दर्शयामि. नैवेद्यार्थे व्रतस्थापितनैवेद्यं निवेदयामि.
पूजार्थे
प्रार्थनापूर्वक श्रीफलं समर्पयामि.
सर्वांनी हात जोडा.
सर्वांनी हात जोडा.
विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदम् विश्वतः परमानित्यं विश्वं नारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वम् उपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शुभमच्युतम् नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणम् धनुपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः नारायण परो ध्याता ध्यानं नारायणः परः नारायण जगत् सर्वं दृश्यते श्रूयते पिब।
आवाज द्या. आवाज आवाज द्या. नारायण
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
रत्नाचे आरास साज मखमली, त्यावर
दत्ताची पालखी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
त्याचा लागे स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्ता.
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, चरण मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तुझ गौरी कुमळा चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, झुणझुणनी पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
जय वसोयात्मजा श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भमरदा. जय वसोयात्मजा श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर समवी मम चित्ता, चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुटा माथा. जय सोयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तमत्वा धरिले अगणित अवतारा, श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय सोयात्मज श्री.
दत्तात्रय आरती अवधूता. कोढवती अति पतित दीन परी आलो शरण तुला, कृपा तुझे निज स्वरूपी रमवुनी उद्धरिला तारा. जय गुरुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती गुरुवर्यारे अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया म्हणजे यारे. कोटे वास करून या वाविली अगणित दर्यारे उडया पाशे बद्ध करून या तोडिले भवयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. संवत्सरं दीर्घमायुः स्वस्तिमंत्रा सदा संतो आराधित श्री स्वामी समर्थ महाराज देवता अखंड कृपा प्रसाद फल प्राप्तिरस्तु. दीर्घायुष्यमस्तु मंगलानि भवन्तु.
दीर्घायुष्यमस्तु मंगलानि भवन्तु.
तथास्तु.
आज आपल्या इथं आलेले आहेत या श्री क्षेत्र अक्कलकोट समाधी स्थान या मूळ स्थानावरनं या पादुका आलेल्या आहेत. Swami महाराज अक्कलकोटला आले ते चोळप्पा महाराजांसाठी आले. चोळप्पा महाराजांच्या घरी Swami महाराज एकवीस वर्ष वास्तव्याला होते. एकवीस वर्षात Swami महाराजांनी चोळप्पांची भरपूर परीक्षा पाहिली आणि विचारलं, इतक्या दिवस झाले तुझ्या घरी राहतो, तुझी इच्छा काय? तर चोळप्पा महाराजांनी कुठल्याही लौकिक भौतिक सुखावर आशा न ठेवता सांगितलं, जशी मी तुमची सेवा केली तशी येणारी पुढची पिढी तुमची सेवा करू द्या, म्हणून तुमची समाधी माझ्या घरी असू द्या. Swami महाराजांनी चोळप्पा महाराजांना वचन दिलं की समाधी तुझ्या घरी येईल. आता जे अक्कलकोटला समाधी स्थान आहे, समाधी मठ आहे, तो मठ म्हणजे पूर्वी चोळप्पा महाराजांचं घर होतं. Swami महाराजांनी चोळप्पा महाराजांचा वाडा पाडून एक चतुर्थांश भाग पाडून तिथं समाधीची रचना केली. तुम्ही जर अक्कलकोटला कधी आला तर Swami महाराजांची तिथं समाधी आहे, तिथं आम्रकोटेश्वराचं शिवलिंग आहे. चोळप्पा महाराजांच्या पत्नीला काशीबाईची इच्छा होती. Swami महाराज म्हणले, काय काशी काशी करते? त्या शिवलिंगावरती काशी विश्वेश्वराचं दर्शन दिलं, ते शिवलिंग आहे. नरसिंह सरस्वती महाराजांच्या पाषाणी पादुका, खंडोबा मंदिरातील मूळ मुखवटे, उजव्या सोंडेचा मयुरेश्वर गणपती, हे सगळे पाहुणे म्हणून स्थापना केली. आणि Swami महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली समाधी घेतली. समाधी घेऊन आता एकशे शेहेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या पादुका ज्या आपल्याकडे आलेल्या आहेत, या पादुका श्री वेदमूर्ती नितीन प्रभाकर पुजारी या गुरुजींकडे या पादुका असतात. ते आता चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज आहेत, पाचवी पिढी त्यांची चालू आहे. त्यांच्याकडे या पादुका असतात. या पादुका चर्म पादुका आहेत, हरणाच्या कातड्यापासून बनवलेल्या या पादुका आहेत.
जिथं Swami भक्त स्वतःहून पादुका पूजनासाठी बोलवतात तिथं गुरुजी आमचे पादुका घेऊन येत असतात. पूर्वी ज्यावेळेस Swami महाराज असायचे त्यावेळेस Swami महाराजांचं प्रत्येक घरोघरी गुरुपूजन व्हायचं, पण समाधी घेतल्यानंतर या पादुकांच्या माध्यमातून Swami आपल्याकडे येत असतात अशी भक्तांची श्रद्धा असते. आणि जिथं Swami भक्त बोलवतात तिथे या पादुका गुरुजी आमचे घेऊन येत असतात. पादुकांचं भावी पिढीला सुद्धा दर्शन व्हावं म्हणून कुणीही पादुकांना स्पर्श करू नका, पादुकांवरती काही वाहू नका. खाली पादुकांचे कवच ठेवलेले आहेत तिथं सर्वांनी डोकं टेकवा आणि आशीर्वाद घ्या. आणि या पादुका पूजन सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी प्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये. सर्वांनी आता एका रांगेत या आणि पादुकांचं दर्शन करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
दत्त श्री समर्थ महाराज की जय.
थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होणार आहे. तरी कोणीही घरी पादुका दर्शन घेऊन कोणी घरी जाऊ नये.
ते नैवेद्य मिक्स करा, ते सगळं मिक्स करायचं, ते मिक्स करावं लागतंय, मिक्स करा. गवारी करना पाहिजे.